हा, मी मी तेच म्हणते आहे.
हा
अ, तुमचं जेवण वगैरे झालं ना?
हा.
झालं की नाही?
अं, ना जेवण पहिलं साकील भाऊले हे वाढून दिलीस तर मला उपाशी ठेवली.
हा. पण असं का बोलता तुम्ही?
हा हा भाऊ
आज काय पाहुणचार जरा
पाहुणचार चांगला आहे का माझ्याकडे? आज आज पाहुणचार जर म्हणशील ना काही सांगायचं काम नाही, एक नंबर.
म्हणत होतो आमचा सागील भाऊ काही असा तसा नाही आहे.
हा, चल. हा, अजिबात काही धोका करू नको. गरीब बहीण नंडेली कोंबडी आहे माझी, कर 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 करताय पण अंडे काय घालत नाही.
काय हो, तुम्ही आता त्यांना सांगतात की पाहुणचार भरपूर आहे, पण मला तर काहीच माहित नाही.
हा. हो. तुला नाही माहित आहे हा का?
नाही, पण स्वयंपाक बनवलं कोण?
का कर कर करते अंडे नाही घालता म्हणून तूच म्हणलीस ना कोंबडी.
हो, पण आताच तुम्ही म्हणालात त्यांना की पाहुणचार आहे, पण हे सगळं बनवलं कोण?
हा. हं. हा? बनवला कोण?
हा,
मीच बनवतो, कारण ते मांजरे दूर गेली ना. मीच बनवतो ना, साकील भाऊले पाहुणचार वाढतो. हो हा, चांगला पाहुणचार.
खरंच पाहुणचार आहे ना का वेगळा पाहुणचार आहे?
नाही नाही, तोच पाहुणचार साकील भाऊ नाही का?
हो भाऊ.
साकील भाऊ.
अरे माझा माझा साकील भाऊ म्हणत एक नंबर राहील म्हणून.
हा हा, मामे. हा, ह्या मा हे मामे बहीण, ह्या आते भाऊ ना, मी माझा साकील भाऊ. आता कसा कसा नाही तुमचा सोय लावू म्हणतो. हा? कसा कसा नाही सोय लावू म्हणतो.
अवी, ए अवी, बघ ना किती गुणाचा माझा नवरा आहे, खूपच गुणाचा.
हा हा. हा, मी गुणाचा नवरा ना हे माझी बदमाश बाई.
हो, असं का बोलता तुम्ही?
शरम कशी वाटत नाही म्हणतो.
मी किती तुमची स्तुती करत आहे आणि तुम्ही मला शिवाय देतात, असं बरोबर आहे का?
हा, तुती करत आहे तू.
मग किती कामे करता तुम्ही?
चालेल,
जा आराम करू बरं.
आराम करू.
हा,
साली बेशरमाची औलाद.
असं का बोलताय तुम्ही? आतापर्यंत आपण किती छान प्रेमाने बोलत होतो ना. हा, पण मला त्या पाहुणचार बद्दल अजूनही नाही समजलं.
पाहुणचार साकील भाऊ, हा, तू पुरू लागते का का?
कोंबडी कापतो म्हणतो.
हा, कोंबडी कापतो, तू पुरू लाग, मी मादा मादा बनवतो तुझा.
त्यांना का मग अशा चांगल्या कामाला उशीर नाही करत.
हा
अरे पण आमच्या घरी तर कोंबडीच नाही ना.
का का बोलून म्हणते कोंबडी नाही?
हा कोणत्या कोंबडीची गोष्ट करतोय?
तर मला नाही माहित कोणत्या कोंबडीची गोष्ट करत नाही.
तुला काही समजला का?
भेटला पाहुणचार बाई? हा भेटला.
अरे ही कोंबडी
बरं मी काय म्हणतो, ए भाऊ, हे का का असं असं का वागतो?
हा, हा. अबे सालिया, सालिया साकील भाऊ, ते शरम कशी नाही म्हणतो. हा साल्या, तू असे धंदे करायला माझ्या घरी येत होता का? आणि हे म्हणे बापा माझ्या होती बरोबर नाही होत. साला मी म्हणलो साला कोणत्या देवाकडे नेऊ, कोणत्या का करू.
तेव्हा नाही, डॉक्टरनी सांगितलं होतं तसं.
डॉक्टर चांगला होता म्हणून अंड्याले नाही आली अजिबात कोंबडी घरी.
हा,
हा, चरबी चढून गेली. तो डॉक्टर उलट्या गोळ्या दिला चरबी चढाच्या.
तर तुम्ही
आता मांदा इकडे होतो डॉक्टर आयुर्वेदिक दवा या माझ्या.
पण हे काडी कशाला आणले तुम्ही?
आ, काळी
हा,
साल्या, अखेर तुला आमचं हे प्रकरण माहीत झालंच म्हणायचं. अबे ठीक आहे, होय, आमचं प्रेम आहे एकमेकावर आणि आम्ही तुला संपवून एकमेकासोबत लग्न सुद्धा करणार आहोत. तुला माहिती आहे, त्या तुझ्या भावाच्या मुलाला मारण्याचा प्लॅन माझाच होतोय आणि माझ्याच सांगण्यावरून हे सर्व झालंय. आणि तुमच्या एका घराचे दोन तुकडे करण्यामागचा उद्देश हा सुद्धा माझाच होताय. आणि पुन्हा आता तुझा सुद्धा काटा काढायचा राहिला. हे बघ, अरे या समाजाला लाजून जरी ही तुझी बायको म्हणून तुझ्या घरात नांदत असेल ना, पण ती तुझी बायको नाही. कारण माहिती आहे, अरे ही बायको जरी तुझी असेल ना, तरी नजर मात्र माझी आहे, विसरू नको.
अबे नजर तुझी आहे तर तुझी नजर कशी काढतो पाय आता. साला मी नावाचा नार्या नार्या साल्यावर नाही तुमचा नवीन सपाटा काहीच नाही केलं. अबे खरा बदमाश मी आव. पहिलं जर मी मोकार चढलो नसतो तर हिवऱ्या ताऱ्यावर माझी धावली नसती. साला माझा खाना पिना कमी पडला इकडे कुटारावर कुटारावर इले चौकवलं तर तुझ्या हिवऱ्या ताऱ्यावर धावली. आ कसा नाही तुमचा बोंदा भरील म्हणतो किरणे, आता तुझा कसा कसा नाही लावीन म्हणतो सपाटा. किरणीले नरम चारा, किरणीले नरम चारा कोंबड्याचे पाय, हे किरणीले नरम चारा कोंबड्याचे पाय, तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही, तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही. किरणीले नरम चारा कोंबड्याचे पाय, किरणीले नरम चारा कोंबड्याचे पाय, तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही, तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही.
किरलेला कोंबड्याचे पाय, किरलेला कोंबड्याचे पाय, तुझा होणार नाही गावे, तुझा होणार नाही, तुझा होणार नाही गावे, तुझा होणार नाही.
ए रोज रोज अभी घराकडे येतो, किरणीचे पाय धुवून पाणी पेतो.
रोज रोज मी घराकडे येतो, रोज रोज पाहून घराकडे जातो.
ए रोज रोज अभी घराकडे येतो, किरणीचे पाय धुवून पाणी पेतो.
रोज रोज मी तो घराकडे येतो, किरणीचे पाय धुवून पाणी येतो.
ए म्हणून म्हणतो किरणे, म्हणून म्हणतो किरणे, खाणाऱ्या बरा हा. अगं तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही, तुझा होणार नाही ग अभि, तुझा होणार नाही.
होणार नाही गो तुझा होणार नाही, तुझा होणार नाही ग तुझा होणार नाही.
अरे साल्या, खरा कारणीभूत तू आहेस. या घरामध्ये कल्लोळ माजवणारा तू. आणि किरणे, तुला त्याच्यासोबत प्रेम करायचं होतं ना, तर माझ्यासोबत लग्न कहाले केलीस म्हणतो. हा, माझा संसार उद्ध्वस्त करायला
केवळ फक्त माझ्या दादामुळे.
दादामुळे. तर मग आता कसा नाही काढीन तुझा लाता म्हणतो. हा
पण असं काय करता तुम्ही?
आता.
हा.